छोटू करतोय काय बघा. आत्ताच आला नुकता येथून आणि हा बघा झोपून काय खातोय, साबुदाण्याच्या लाह्या. हा आमचा छोटू बाळ दिसतोय ना छान, खूप नखरेल आहे, नटखट आहे. हो पिल्लू, काय खातोय तू?
मी साबुदाणा.
कोणता साबुदाणा आहे?
मोठा.
मोठा साबुदाणा आहे. कसा लागतो?
छान आहे.
तुला आवडतो?
हम्म, मम्मीच्या हाताने केलेला आवडतो.
मम्मीच्या हाताने केलेला आवडतो. बर, तुझ्या मॅडम तुला शाळेत, तू शाळेत गेली होतीस?
हा.
मग तुझ्या शाळेचं नाव काय आहे ग?
करा school.
Colour school. Colour school किती वाजता असते ग?
दहा वाजता भरते आणि ब्रेक बारा वाजता होतो आणि अ, सुट्टी दोन वाजता होती.
हम्म. सुट्टी दोन वाजता होते. बर. हं, तुझ्या शाळेचं कोणत्या एरियात आहे?
हं?
कोणत्या एरियात आहे तुझी शाळा?
अं, सकाळी.
नाही ग, तुझ्याच नगरचं नाव काय आहे तुझ्या शाळेच्या त्या?
यशवंतनगर. यशवंतनगर.
यशवंत नगर. गावाचं नाव?
गावाचे नाव
बरोबर बरोबर बरोबर.
परभणी.
परभणी आहे. बर, मग तू कोणत्या नगरमध्ये राहते?
प खानापूर.
खानापूर नगरमध्ये.
हं.
बर, तुझ्या गावाचं नाव?
माझ्या गावाचं नाव आहे हिंगोली.
हिंगोली.
हा.
बर, मग परभणीत कोण असते?
हं?
परभणीत कोण असते?
आजीबाई, पप्पा, मम्मी, दीदी.
हो का? बर, कोणत्या क्लासमध्ये आहे तू?
ज्युनियर.
ज्युनियर के जीला. बर, तुझ्या तुझ्या मॅम तुला काय शिकवतात?
हं. काल अ, काल न अ, अ, इंग्लिशचा पेपर होता आणि त्याच्या उद्या मराठीचा आणि अ, आता मॅथचा झालाय.
बर.
मॅथचा लय सोपा गेला मला.
हो का? मॅथचा खूप सोपा गेला. काय काय आलं होतं पेपरमध्ये?
हं. पेपरमध्ये वनचा टेबल आणि वनचा टेबल आणि अं, ते ओ एनच्या जुड्या लावा.
हं, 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 हं.
अजून काय ते
ओजस, गॅस बंद करशील का?
अ, आधीचे नंबर लिहा.
हो का? आफ्टर नंबर आले होते का बिफोर आले होते?
बिफोर.
बिफोर नंबर आले होते. मग लिहिले तू सगळे? बर बर, मला एबीसीडी म्हणून दाखवशील?
A B C D E F G H I K L M N O P Q R S T U V W X Y Z.
होते का गो? खूप व्हेरी छान, व्हेरी मच. तुला किती छान येते गो पिल्लू. पिल्लू, अ, आता मग परीक्षा झाल्यावर काय असेल ग? शाळा आहे तुझी शाळा?
हो, दोन दिवसानंतर शाळा आहे.
हा.
नाईन वाजता सुट्टी आहे शाळेला, खूप दिवस.
हो का? मग अ, उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुट्ट्या लागणार आहे तुम्हाला?
हा.
मग तू कुठ काय करणार आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये?
अं, सायकल खेळणार आहे, टीव्ही बघणार आहे.
हो. हो का? मग आणखी?
आणखी मम्मीच्या हाताची कढी खाणार आहे.
हो, आणखी?
आणखी माझ्या मॅमच्या क्लासमध्ये ड्रॉइंग पेपर लावणार आहे.
हम्म. हो का?
नाही नाही, ड्रॉइंग पेपर नाही, ड्रॉइंगचा क्लास.
बरोबर. तुला शाळा आवडते का ग?
हम्म.
खूप आवडते.
हम्म.
बर. तू ते काहीतरी म्हणू लागली ना ग.
काय?
टॉप टॉप काहीतरी म्हणू लागलीस ना ग तसं काल. एक- एकदा मन बर. एकदा मन बर.
Lollipop lollipop colour school top top.
Wow, असं म्हणू लागलीस. छान गो. तुला काय बनायचंय ग?
मला डॉक्टर.
हो का? काय करणार आहे डॉक्टर बनून?
<laughs>
डॉक्टर काय काम करते?
डॉक्टर.
हम्म.
हा.
काय काम करते? काय काम करते?
मला एवढंच ना.
डॉक्टर काय काम करते?
डॉक्टर देते सलाईन, मला दिली सलाईन.
तुला दिली सलाईन? काऊन ग?
इथं इथं हाताला दिली होती.
का दिली ग? तुला सलाईन काऊन दिली?
पाणी खेळू लागले म्हणून.
पाणी खेळू लागलं आणि सलाईन देतात?
हम्म.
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 आम्हाला तर नाही दिली. मी तर रोज कपडे धुते.
तुम्हाला देत नाही मी, ले पाणी खेळायला म्हणून मला देतात.
हो का? ब- काय गो तू खायली फराळाचं? उपास आहे का तुला?
हम्म.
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 उपास आहे?
हम्म.
बापरे, कशाचा उपास आहे तुला आज? कशाचा उपास आहे? झालं का मग finish? One one two three four five six seven eight nine ten. झालं आमच्या पिल्लूचं समाप्त. अगं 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 अगं, तसं काऊन खायली ग? आ, तसं खायला तुला आवडतंय? काऊन खाव वाटते ग? इकडे बघ. काऊन खाव वाटते ग? पिलू पिलू,
हम्म.
खाऊन का आवडते तुला?
उगीच
हम्म.
उगीच.
उगीच खाव वाटते. हम्म. पिल्लू आमचं लय गोड दिसायले गड्या. तसे हात घालू रे.
आई एवढी आरडायचं असते का गं?
पिल्लू, अं, उद्या की नाही अं, कशाचा पेपर आहे ग मग तुझा?
जी के.
म्हणजे केला काय विचारणार मॅडम?
जी केला.
हं.
मला माहित नाही. आणि
मला माहिती आहे.
काय विचारणार आहेत?
हे insects insects chapter insect chapter आणखी काय म्हणतात ते ट्रेंटेशन चॅप्टर असं शिकवणार आहेत, म्हणजे घेणार आहेत.
हं.
मॅम क्वेश्चन विचारणार, आपण अं, उत्तर द्यायचं
हो का?
असं.
काय प्रश्न विचारतात मॅडम?
हम्म, आपलं म्हणलं ना असं अं, अ, मम्मी तू एकदा असं म्हण, how many do you insects have? म्हण बरं एकदा. How do how do how do you do insects have?
How do you do insect have?
Insects have six leg असं येणार आहे. आपण त्याचं क्वेश्चन द्यायचं.
हो का? बर.
म्हणजे सिक्स पाय असतात त्याला असं इंग्लिश मधून.
सांगायचंय तुला.
हम्म क्वेश्चन.
बर.
आणि त्याच्या उद्या अं, ते जीकेचा पेपर झाला ना, त्याच्या उद्या आहे ड्रॉइंगचा पेपर.
आणि मग सुट्ट्या.
ड्रॉइंगच्या पेपर मध्ये ना अं, ले खूप नाचायचं, ले नाचायचं, खूप नाचायचं. आणि आणि मॅम म्हणल्या मी ना तू अं, मी ना स्पीकर आणणार आहे, आपण ले नाचू आणि ड्रॉइंग करू, ले नाचू.
खूप ड्रॉइंगचे पेपर होणार आहे.
हो का? तुम्ही दोघी कोण आहेत ग?
ओजस आणि श्रद्धा.
हम्म, तुम्ही कोण आहेत?
हिचं नाव हिचं नाव श्रद्धा आहे आणि माझं नाव श्रद्धा आहे. ओजस आहे.
हा, दोघीचं नाव श्रद्धा श्रद्धा कसं असन ग?
हा, ओजस आहे माझं नाव, विसरलेच.
हो का? हम्म.
तोंडात घालू नये श्रद्धा.
आम्ही आम्ही
ओ नाना, तुम्हारे नाना जी तुम्हें देख रहे हैं क्या? तुम्हारे नाना जी तुम्हें देख रहे हैं क्या? पूछो बोला, देखो तो सही. हाँ, हाय नाना जी, बात करो ना.
रुक जाओ, अभी करती हूँ. हाय नानाजी.
नाना जी, आप क्या काम कर रहे हो? आपके नाना जी आपको देख रहे हैं.
आ.
<laughs> हाँ. आपके नाना जी आपको देख रहे हैं, आपको लाइक भी किया है. <laughs> ये देखो.
हाय, बाय बाय नानाजी.
तू काय करायलीस श्रद्धा? तू काय करायलीस?
मी घर बनवायले.
कशाच?
या सोप्याच्या उशीचं.
सोप्याच्या उशीच? सोप्याची उशी कशी करायची?
आधी बघून, आधी बनवून दाखवायचं का?
चला, आम्ही बांधकाम बांधायलो आता.
हा, आमचं नवीन घर सुरू व्हायले.
नाही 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 नाही, करू नाही तसं.
करतात आम्ही कायच ना.
हा.
हे पहिले सगळ्या उशा काढून ठेवायच्या त्याच्यात.
बर बर, करा.
ए श्रद्धा, इथं बनवायचंय. हम्म, इकडं बनवायचं.
कुठं बनवायचं ग?
इथं बनवायचं, इथं जिथं जिथं उशा होत.
तिथंच बनवायचं. बनवा.
हे सगळं काढायचं पहिले. आणि हे सगळं आता सोफा रिकामा केला आम्ही.
हम्म. मग मग काय करायला?
हे हे एवढे स्क्रीन वाले उशा आहेत ना, अ- अशा लावाय.
हा.
हे इथं रेषेमधून लाव कशा इथं. नाही नाही नाही, पहिले हे टाकायचं, पहिले हे टाकायचंय आपल्याला.
क- नमस्कार.
नमस्कार.
Thank you. आपण आमचं चॅनल बघत आहात त्याबद्दल धन्यवाद.
चला पुन्हा एकदा व्हिडिओ बघायचा तर बघा आणि लाईक करायचं तर लाईक बी करून टाका, आवडला असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब बी करा. पहिले हे सगळं आमचं बघून घ्या,
ओके.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला खूपच आवडेल लेकरांचा.
ओके.
तुम्ही मुलींच्या डान्सला किती भर भर के लाईक करतात, मग आज आम्हाला बी करा.
ओके.
मोठी उशी कुठे गेली? आता मला असं लावायचंय.
हम्म.
आणि कशा त्या मोठी उशी इकडून लाव, इकडून लाव, इकडून लाव.
बजरंग बली की जय. काय काय बनवायलेत की बाबा. यांच्या सुट्ट्या आत्ताच सुरू झाल्या बघा.
याच्यावरून छोटी उशी टाक. इथंची एक काढावं लागत मोठी उशी. ए थांब, पहिले हे घे ना. अगं श्रद्धा, पहिले हे घे, हे घे आणि याच्यावरून टाकायचं.
छान ग, छान ग.
ओय,
खूप छान, खूप छान असं यायले बरं.
तीन घर बनवायचे, एक एक बाथरूम,
तीन घरं बनवायचे. हो का?
एक बाथरूम,
पडलं रे घर तुमचं, घर पडलं बरं.
एक बाथरूम बनवायचं आम्हाला आणि एक किचन आणि एक हॉल.
हं. हो का?
आणि संडास आणि बाथरूम एकच आहे, एकच जागेवर.
अटॅच संडास बाथरूम आहे तुमचं? अटॅच संडास बाथरूम.
हा चल श्रद्धा, टाकायच्या वरून. ओय मा, चल.
सोबतच तुम्ही टी व्ही पण बघायलेत.
हम्म.
दोन्ही कामं व्हायलेत बाबा तुमचे.
हे आता आमचं घर तयार झालंय. आता फक्त हे आम्हाला अशी वडणी वरून टाकायची आहे. तू तिकडून जा कशाला ते असं छान घर वाटावं म्हणून.
कशासाठी ग? मग
आणि वटणीच्या खाली एक पुस्तक मांडायचे.
नाही नाही नाही, वडणीच्या खाली नाही मांडले.
ओ मम्मा, झालं का हो तुमचं?
अं, थोडं पलीकडे घे, तिकडं धरू. ते वडणी धर ना. हा, आणि घे अशी इकडं.
हे बघा मित्रांनो, ही एक रूम झाली आहे.
चल आता खाली.
आता ही दुसरी एक रूम झाली आहे आणि ही एक तिसरी रूम झाली आहे. आणि श्रद्धा तिच्या नानाजीला दाखवत आहे बघा, ह्या रूम तयार केलेल्या आहेत म्हणून.
आणि आता आम्ही याच्यात झोपणार आहे. बघा, हे असं आपण झोपू बी शकतो आणि बघू बी शकतो सगळं.
बापरे,
ते असं.
ओजसची रूम छान आहे इकडे. श्रद्धाची कोणती रूम आहे इकडे?
श्रद्धाची ही बेडरूम झोपायची आहे आणि ही माझी हॉल झोपायची आहे.
हा,
इथं एकच संडास बाथरूम आहे. वरी संडास बाथरूम आहे, खाली बाथरूम आहे.
अटॅच संडास बाथरूम आहे. बर, श्रद्धा श्रद्धाच्या रूम मध्ये जाणार नाही का ग? आवडते की?
इथं आहे, इथं आहे तुझी रूम, इथं आहे. आम्ही इथं असं झोपू शकतो की
हो का?
हे असं झोपू शकतो.
पण किचन मध्ये ते असंच नाही आमच्याकडे. ते काय अं, अं, खेळ भांडे ते किचन किट नाही आहे आमच्याकडे.
हा, आमच्याकडे
आता आता आम्ही नवीन आणायला चाललो.
हो का? नवीन आणायला बाजार करायला चालले?
आ, हा.
मग आजच्या दिवस थांबू का मी? हा
अ, बरं थांबा, आम्ही दोन मिनिटात
हा.
अ, आलो बाजार.
लहान मुलांचं कसं असते, चालूच असते काही ना काहीतरी घरामध्ये उचापत्या करतच असतात. माझ्या मुली असं काही ना काहीतरी चालूच ठेवतात. हे आमचं घर आहे. आमच्या घरामध्ये ही विष्णू आणि लक्ष्मी यांची पेंटिंग तयार केलेली आहे. या पेंटिंगला जवळपास आठ वर्ष झालेली आहेत.
शेषनागावर विराजमान श्री विष्णू आणि त्यांचे पाय दाबताना श्री महालक्ष्मी माता.
बघा, आम्ही एवढं करून आणले बघा शॉपिंग.
वा, हे कोण आहे बाबा?
अंशदाने हे मास्क बी घेतलंय तिनं. हे एवढा बाजार केले आम्ही,
श्रद्धा ना मास्टर. हो का?
एवढा सारा बाजार.
एवढा सारा बाजार केले.
किचन किट आहे याच्यात सगळं काही आणले.
हो का?
हे
बापरे, काय काय आणलं की तुम्ही?
खूप सारं काहीतरी आणले.
हा, आता काय काय लावतात की बाबा तुमच्या घरामध्ये सामान?
हा, हळूहळू आम्ही हे सगळं घर सजवायला आणलंय, कारण की आमच्याकडे दिवाळी आहे आज.
दिवाळी आहे तुमच्याकडे?
हम्म.
बर.
आता ह्या रिंगा आहेत ना, या रिंगापासून आम्हाला काहीतरी करायचं.
हा, काय?
बघा, ही बंदूक आहे आणि स्प्रिंग आहे.
हो का? काय म्हणते ती
या रिंगाला असं वरी ठेवायचे.
स्प्रिंग? काय म्हणते?
हॅलो, ते हात आहे असा ए स्प्रिंग हात. <laughs> किचन किट
इकडं दिसतोय. हे बघा, केला श्रद्धानं सगळा पसाराच पसारा घरात. श्रद्धाला काय करावं काही सुचतच नाही बघा.
थांब ना, किचन किट
नुसता पसारा करते श्रद्धा.
किचन किट तरी लावू दे ना.
हा, तर आता यांचा मस्ती करण्याचा टाइम खूप झालेला आहे.
आता आम्ही
आता मी थोडंसं थांबवते, काही भाग तुम्हाला नंतर दाखवते. बाय. सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा.
आणि एकदा शेवटला बघा, ही आमच्याकडे चिमणी आहे, याच्यात लाईट लागत होता, पण या बारकीनं हे केलं, अं, याला पाण्यात घातलं आणि लाईट लागत होता.
चार चार चार्जिंग संपली.
चार्जिंग संपली याची.